Hello family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण मजेत आहे. तर फॅमिली, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर ती माहिती तुम्ही लक्ष देऊन नीट ऐका. माहिती ऐकण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या व्हिडिओला कंटिन्यू करा.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
महाराज की
तू म्हण, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी महाराज की जय.
गुड. फॅमिली, 26 तारखेला स्वामी समर्थ महाराज यांचा पुण्यदिवस आहे. तर ज्यांना कुणाला स्वामी समर्थ महाराज यांच्याकडून फळप्राप्ती हवी असेल तर त्यांनी 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत गुरुचरित्र याचे पारायण लावायचे आहे. 20 तारखेला पारायणाला सुरुवात करण्या अगोदर संकल्प करायचा आहे आणि मग पारायणास सुरुवात करायची आहे. तर फ्रेंड्स, मनोभावाने हे पारायण करा. तुमच्या मनातली कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही गोष्ट जी तुम्हाला त्या गोष्टीची तुमची इच्छा असेल तर ती इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. फक्त मनाने आणि भावाने हे स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण करून बघा, त्यांच्यावरती विश्वास ठेवून बघा, तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण हो. जे स्वामी भक्त काही अडचणींमुळे गुरुचरित्राचं पारायण करू शकत नसतील तर त्यांनी किमान रोज एकदा तरी स्वामी तारक मंत्र म्हणावा. सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तरी तारक मंत्र म्हणावा आणि शक्य असल्यास रोज 7 दिवसापर्यंत म्हणजे 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणावा आणि 11 वेळा स्वामींचा जप करावा. खूप विश्वासाने सांगते मित्रांनो, जर तुम्ही हे केलं तर तुमच्या मनातली कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील याची मला खात्री आहे. आज 8 दिवस होत आले असतील, मी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो घरामध्ये घेऊन आलेली आहे. खरं सांगते मित्रांनो, एवढं घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटतंय, अजिबात आळस येत नाही, कंटाळा येत नाही, इतकं प्रसन्न वाटतंय ना की शब्दात सांगू शकत नाही. माझ्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो नव्हता. खूप दिवसापासून इच्छा होती की मी महाराजांचा फोटो घेऊन यावा, तर त्याला लवकर मुहूर्त लागला नाही. <laughs> गेल्या 8 दिवसापूर्वी मी हा फोटो घेऊन आलेली आहे, पण खरं सांगते इतकं भारी वाटतंय घरामध्ये, खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे फक्त फोटो घेऊन आले तर एवढं प्रसन्न वातावरण आहे घरामध्ये. आणि त्यांची रोज नित्यसेवा जर मी करायला लागले तर बघा तुम्हीच सांगा किती फरक जाणवेल मला. तर मला पण तुम्हाला हेच सांगायचं आहे की जे जे स्वामी भक्त असतील आणि जे स्वामी भक्त होणार असतील त्यांच्यासाठी मी हेच सांगेन की कमी वेळेमध्ये जर फळ हवं असेल तर नक्कीच महाराजांना शरण जावा, त्यांची सेवा करा, ते तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, त्या अडचणीतनं तुम्हाला बाहेर काढतील. नक्की स्वामी सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तू काय करतोय?
बसलो.
तुम्ही बसलो म्हणा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अरे बापरे. <laughs> नीट म्हणा, हात जोडा, हात जोडा. हां म्हणा.
श्री स्वामी महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. <laughs> म्हण माझ्या सर्व स्वामी भक्तांनो.
माझ्या सर्वांना नमस्कार.
नीट म्हण माझ्या सर्व स्वामी
माझ्या सर्व स्वामी भक्तांनो रोज नित्यसेवा महाराजांची करा.
भक्तांनो रोज नित्यसेवा महाराजांची करा. महाराज तुम्हाला
महाराज तुम्हाला
नक्की फळ देतील.
नक्की फळ देतील.
अशक्य
अशक्य ही शक्य
ही शक्य करतील स्वामी.
करतील स्वामी.
विश्वास ठेवा.
विश्वास ठेवा.
आणि म्हणा श्री स्वामी समर्थ.
आणि म्हणा श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
धन्यवाद.